या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो, आता जो व्हिडिओ मिळवायचा आहे तो मिळवण्यासाठी आता महिपत आणि नागराज हे इतकं साम दाम दंडभेद वापरणार की तो व्हिडिओ सुभेदार आणि किल्लेदार यांच्या समोर आलेला आहे. आणि त्यानंतर प्रियाच्याच तोंडून एक नाही तर जवळजवळ तीन सत्य उलगडलेत आणि ती तीन सत्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं ते खुनाचं, ते ऑलरेडी झालेलंच आहे की तिने जाणून बुजून मदत केलेली आहे. आणि दुसरी दोन सत्य म्हणजे आता ती स्वतः तन्वी नाही आहे आणि तिसरं सत्य सायली तन्वी आहे. हा व्हिडिओ ज्या वेळेला प्रतिमाच्या हातात लागलाय, पण तो प्रतिमाच्या हातात कसा लागला, प्रतिमाला त्या व्हिडिओचं सत्य कसं काय समजलं आणि त्यानंतर मग आता कशा पद्धतीने सगळेजण रिॲक्ट झालेत, काय नक्की घडलंय या एपिसोडमध्ये सविस्तरपणे आता पाहूया. इकडे आता महिपत सांगतो, नागराज शेठ काहीही करा, लवकरात लवकर आता तिचा मोबाईल मिळवा. यावरती मग आता नागराज म्हणतो, अरे त्यासाठी मला तिकडे जावं लागेल. महिपत म्हणतो, काहीही करा पण आता तुम्ही तिकडे नागराज शेठ जा आणि तो मोबाईल पहिले ताब्यात घ्या, कारण काहीही झालं तरी आपल्याला तो मोबाईल पाहिजे. पण नागराज म्हणतो, पण तो मोबाईल नुसता मी हातात घेऊन चालणार नाहीये ना, आपल्याला तो मोबाईल याच्या हातात द्यायला पाहिजे. यावरती आता इकडे नागराज म्हणतो, का मी कसं काय आणणार, जर तिला कळलं की तिचा मोबाईल हरवलाय मग ती कंप्लेंट करेल किंवा किंवा ती या सगळ्यामध्ये आता इकडे तो मोबाईल म्हणजे रिकवर करण्यासाठी ब्लॉक करेल, काही करू शकते ती. यावरती तो मुलगा सांगतो, मी एक आयडिया देऊ का तुम्हाला? यावर महिपत म्हणतो, बोल काहीतरी आयडिया दे. यावरती तो मुलगा सांगायला लागतो, एक काम करायचंय, तुम्हाला तो मोबाईल सापडला ना की त्या मोबाईलमध्ये काय काय सेटिंग बघायचे हे मी तुम्हाला सांगू शकतो, तिथल्या तिथे सेटिंग बघा, मग तो व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळेल. असं म्हटल्यावर ती नागराज म्हणतो, ठीक आहे तू मला सांग. असं म्हटल्यावर ती मग आता तो मुलगा नागराजला काय काय सेटिंग करायची आहे ती सगळी सांगतो आणि आता तो लगेचच त्याला आता बरोबर रीतीने माहिती देतो. आणि त्यानंतर आता इकडे लगेचच नागराज मग नागराज दिवाळीच्या निमित्ताने आलेला आहे प्रेक्षकांनो अन्नपूर्णा निवासामध्ये. ज्या वेळेला नागराज अन्नपूर्णा निवासात आलेला आहे आणि त्यावेळेला तो आता इकडे सगळ्यांचं लक्ष नाही असं बघत आपल्याला हातात मोबाईल घेत आहे आणि आता तो मोबाईल घेऊन त्या मोबाईलमध्ये तो आता काहीतरी मिळतंय का किंवा या सगळ्यामध्ये आता काही आपल्याला सेटिंग बदलता येते का हे सगळं पाहण्याचा प्रयत्न करत असताना अचानकपणे आता त्याला त्या मुलाने जे काही सांगितलंय ते सगळं आठवतं. त्या मुलाने सांगितलेली गोष्ट आठवल्यावरती ताबडतोब तो आता तो मोबाईल म्हणजे तो रिकवर करत तो रिकवर करून आता त्याच्यामधले तो मोबाईल डिलीट करण्याचा प्रयत्न करतो. पण नागराज काही एक्सपर्ट नसतो किंवा या सगळ्यामध्ये प्रो नसतो आणि त्यामुळे आता इकडे काहीतरी गडबड होत असताना प्रिया तिकडे येते आणि काका माझा मोबाईल असं म्हणत ती आता काहीतरी बोलायला लागते. पण आता नागराज तो मोबाईल तिच्या हातातनं हिसकावून घेतो. काय चाललंय हा प्रकार प्रतिमाला काहीच कळत नसतं आणि त्याच वेळेला प्रतिमा गडबडते आणि त्यानंतर प्रतिमा तिकडे येते आणि नागराजच्या हातातून मोबाईल हिसकवायला बघते. काहीतरी गडबड चाललेली आहे हे आता तिला समजलेलं आहे. आणि त्यानंतर मग मात्र आता लगेचच ती सांगते, काय करताय तुम्ही, मोबाईल बघू इकडे. नागराज मोबाईल लपवतोय. प्रिया सांगते माझा मोबाईल आहे. आता प्रतिमाला पहिल्यापासून डाऊट आहे प्रेक्षकांनो की नागराज आणि प्रिया या दोघांच्या मध्ये काहीतरी कटकारस्थानं शिजत आहेत आणि याच कारणासाठी प्रतिमा आता इकडे नागराजकडे रागारागात पाहते आहे. भाऊजी मोबाईल हातात द्या माझ्या. यावर ती प्रिया सांगते माझा मोबाईल आहे, माझ्याकडे द्या. आता मात्र नागराजला हा मोबाईल प्रियाच्या हातात देणं आता जास्त सोपं वाटत असतं, कारण जर का या सगळ्यामध्ये आता हिने आपला हे पाहिला आणि आता आपला जर का व्हिडिओ म्हणजे प्रियाचा व्हिडिओ पाहिला तर आपल्याला काही खरं नाहीये, सगळं भांडं आपलं पण फुटेल आणि प्रियाचं पण, म्हणजे सुक्यासोबत ओलं सुद्धा जळलं जाईल. आणि त्यामुळे तो आता तो मोबाईल प्रियाकडे देतोय. पण इकडे प्रतिमा यावेळेला खूपच प्रेक्षकांना स्ट्रॉंग झालेली आहे आणि त्यानंतर ती तो मोबाईल हिसकावून घेते. बस झालं, मला बरेच दिवस आता इकडे म्हणजे कळतच नव्हतं की काय चाललंय तुमचं ते दोघांचं, पण मी तुमच्या दोघांवरती लक्ष ठेवून आहे आणि तुम्ही दोघं जण जे काही करताय ना त्यामुळे आता इकडे माझा विश्वास बसलाय, काहीतरी कटकारस्थान शिजतंय. अर्जुन आता इकडे पाहत आहे आणि काय झालं प्रतिमा आत्या? यावरती प्रतिमा म्हणते थांब अर्जुन, समजेल तुला सगळं. असं म्हणत मग आता प्रतिमा अर्जुनला थांबवते. पण प्रेक्षकांनो इकडे अर्जुनने तोपर्यंत आता आपलं काम केलेलं आहे. आता अर्जुनने काय काम केलंय हे सुद्धा आपल्याला पुढे समजणार आहे. अर्जुन काय काम करणार आहे किंवा एकाच वेळेला प्रतिमा आणि अर्जुन या दोघांच्या काय सत्य आलंय हे एपिसोडच्या शेवटी समजणार आहे. आणि आता तो व्हिडिओ लगेचच रविराजांच्या हाती येतो. तो व्हिडिओ ज्या वेळेला सगळेजण पाहतात सगळ्यांच्याच पायाखालची जमीन हादरते, कारण त्या व्हिडिओमध्ये प्रियाने सांगितलेला प्रकार हा असा असतो. प्रियाने सांगितलेलं असतं की मला आता इकडे तीन गोष्टींचा उलगडा होणार असतो. मला महिपत शिकरे यांनी आता ब्लॅकमेल केलं होतं. महिपत शिकरे यांनी ब्लॅकमेल करत आता मला या सगळ्यामध्ये त्यांनी सांगितलं की साक्षीच्या बाजूने साक्ष दे, आणि हा प्रकार तर सगळ्यांना माहिती असतो. दुसरा व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं की मुळातच मी तन्वी नाही आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रकार असतो. आणि त्यामध्ये आता इकडे लगेचच प्रिया सांगत असते की मी तन्वी नाही आहे आणि त्यामुळे आता इकडे मी तन्वीचा गाठोडं चोरून या घरात आले. हा व्हिडिओ पाहिल्यावरती इकडे प्रतिमा सटकन प्रियाचं पहिलं थोबाड फोडते, म्हणजे तू तन्वी नाहीयेस आणि हा व्हिडिओ करून ठेवायचं काम काय असं म्हटल्यावरती ती सांगते नाही आई, हे नागराज काका मला फसवतायत, मी का असा व्हिडिओ करेन असं म्हटल्यावर ती लगेचच आता इकडे ती सांगायला लागते मला तुमच्या दोघांचं काही सुद्धा ऐकायचं नाहीये, मी सगळं बघितलेलं आहे, तुमच्या दोघांची कारस्थानं बघितलेत, तुम्ही आत्तापर्यंत केलेला सगळा प्रकार बघितलेला आहे असं म्हटल्यावर ती आता इकडे सटकन दुसरं थोबाड फोडते. आणि कारण ती व्हिडिओच्या पुढे सांगितलेलं असतं की मी जे गाठोडं चोरलेलं आहे ते गाठोडं सायलीचं गाठोडं आहे, सायलीचं गाठोडं चोरून आता मी तिकडून निघाले, म्हणजे मी घेऊन आले ऑफिसमध्ये, ऑफिसमध्ये ते गाठोडं घेऊन आल्यावरती त्या गाठोडं सायलीचं आहे हे मला तिथे आल्यावरती समजलं, याआधी मला माहितीच नव्हतं. त्यानंतर आता प्रतिमा म्हणते खरं बोल, सायलीचं गाठोडं चोरून तू आता तन्वी बनण्याचा प्रयत्न केलास? यावरती ती म्हणते, नाही गं आई, तू काय बोलतेस, हे सायलीचे आई वडील आहेत ना, मग जर हे सायलीचे आई वडील आहेत तर मी कसं काय हे गाठोडं चोरीन? त्यावरती मग आता ती सांगते, खोटं बोलू नकोस, बाद झालं, आत्तापर्यंत तुझ्या अनेक खोट्यांना आम्ही भुललो, आत्तापर्यंत प्रत्येक वेळेला तुझं खोटं तुझं खोटं खोटं आणि खोटंच आम्ही ऐकत आलोय, खरं बोल खरं बोल काय आहे ते, नंतर पोलिसांना बोलवेन. असं म्हटल्यावर ती एका व्हिडिओमुळे प्रियाचं कारस्थान समोर आलंय आणि त्यानंतर प्रतिमा सांगायला लागले पोलिसांना बोलवा. त्यावर ती सायली सांगते, मला सांगशील का काय झालंय हे सगळं? माझं गाठोडं तू चोरलंस, म्हणजे माझं गाठोडं चोरून आता तू इकडे तन्वी बनून आलीस, काय खरं आहे मला सांग, काय खरं काय खोटं? असं म्हटल्यावर ती मग आता रविराज म्हणतात, एक मिनिट, अजिबात काही हलायचं नाहीये कुणी इथून, मी पोलिसांना बोलवतोय, पोलीस आल्यावर ती मग जे काही कळेल ना ते सगळं सगळं आपल्याला समजेल. प्रिया हादरते आणि ती सांग, मी खरं सांगते, हा व्हिडिओ बनवायला मला महिपत आणि आता नागराज काकांनी सांगितलं होतं. रविराज म्हणतात, मुळातच मला एक गोष्ट कळत नाहीये नागराज, तुझा ह्याच्याशी काय संबंध? महिपत शिकरे आणि तन्वी यांचे संबंध माहिती आहेत, तुझा काय संबंध? आता नागराज गडबडतो आणि त्यानंतर नागराज आता बोलायला लागतो, दादा माझा काय संबंध? माझा काहीही संबंध नाहीये, मी खरंच काहीही केलेलं नाहीये. आणि आता हे बघ दादा, खरं सांगू तर आता मला कळतच नाहीये आणि आता मला तुम्ही का अडकवताय? यावरती मग आता लगेचच प्रतिमा सांगते, मी सांगते काय संबंध आहे. आणि त्यावरती ती सांगते, मला मुळातच सांगितलेलं आहे सगळं सगळं आता सुमनने. असं म्हटल्यावरती मग तो म्हणतो काय? यावरती ती म्हणते, हो सुमनने सांगितलंय की यांचे आणि महिपत शिकरे यांचे संबंध आहेत. म्हणजे हे महिपत शिकरेला भेटायला जातात, तुम्हाला कळतंय का? म्हणजे हे तिघ जण एकाच माळेचे बणी आहेत. हे तिघही जण मुळातच या सगळ्यामध्ये आता एकत्रित येऊन आपल्याला करण्याचा प्रयत्न करतायत, आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतायत. बोला भाऊजी, का तिचा मोबाईल तुम्ही का घेत होतात? एक दुसरं म्हणजे तिच्या मोबाईलमध्ये व्हिडिओ आहे, तुम्हाला माहिती होतं दुसरं. आणि तिसरं म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही आता हे सगळं करण्याचा जो काही प्रयत्न केलात ना, तो प्रयत्न कशासाठी केलात? आता मात्र अर्जुनला म्हणजे आपण जे काही DNA साठी दिले ते योग्य आहे असं वाटायला लागतं. आणि त्यातच आता इकडे प्रियाला विचारलं तर बोल लवकर, काय खरं आहे काय खोटं आहे? असं असतानाच तिकडे आता रविराज म्हणतात, अर्जुन तू पोलिसांना बोलवलंस? यावरती मग आता कल्पना, प्रिया आणि सगळेच जण गडबडतात आणि प्रतिमा सांगायला लागते की आत्ताच्या आत्ता हिला पोलिसांच्या हवाली करा. मग प्रिया म्हणते, एक मिनिट, मी सगळं खरं खरं सांगू का? मला यातलं काहीच माहीत नाहीये, हा व्हिडिओ बनवायला सांगितल्यामुळे मी बनवलाय, पण ते गाठोडं माझं नाहीये, इतकं मला नक्की 100% माहिती आहे. यावरती मग आता प्रतिमा विचारते, मग ते गाठोडं कोणाचं आहे, त्याच्यावरती प्रकाश टाकशील का? यावरती सायली सांगायला लागते, बोल प्रिया बोल, तू दुसऱ्या कोणाच्या तरी आयुष्याशी खेळत आहेस आणि हे आयुष्याशी खेळत असताना तुला लाज वाटत नाहीये का? असं म्हणत सायली आता चिडते. आणि त्याच वेळेला एंट्री होते ती म्हणजे अर्जुनने जे का पोलिसांना बोलवले ते पोलीस दुसरे दुसरे कोणी नसून हवालदार आलेले आहेत आणि ते सुद्धा DNA report घेऊन. DNA report आल्यावरती अर्जुन सांगतोय काहीतरी गडबड आहे. हे DNA रिपोर्टमध्ये सायलीचे आई वडील हे नाहीच आहेत. मला संशय आला होता म्हणून मी ते DNA report पाठवले होते, पण आता हे सगळं अजिबात खरं नाहीये. काहीतरी माझ्याकडून सुद्धा आता चूक झालेली आहे आणि ती चूक सुधारण्यासाठीच मी आता हे सगळं केलंय. हे सायलीचे आई वडील नाही. रविराज म्हणतात मग सिद्ध झालंच की हिने आता हे गाठोडं सायलीचं चोरलंय. आणि मग प्रतिमा सांगते आत्ताच्या आत्ता हिला इथून घेऊन जा, मला ही मुलगी नजरेसमोर सुद्धा नको आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया सांगते मी खरं सांगते, मी खरं सांगते, मुळातच मला आधी सायली तन्वी आहे हे माहीत नव्हतं. मी ज्या वेळेला आश्रमातून बाहेर पडले त्यावेळेला आश्रमातून बाहेर पडत असताना माझ्या हातामध्ये आता एक गाठोडं लागलं. मला माहीत नव्हतं तोपर्यंत की या गाठोड्यामध्ये काय आहे काय नाही. मी ते गाठोडं घेऊन बाहेर पडले कारण आश्रम बंद झालं होतं, सील झालं होतं, मधुभाऊंना अटक झाली होती आणि आश्रम बंद झाल्या कारणाने मला तिकडून निघणं भाग होतं आणि म्हणून मी तिकडून बाहेर पडले. बाहेर पडत असताना ते गाठोडं काहीतरी संपत्ती वगैरे असेल म्हणून ती घेऊन मी बाहेर पडले. आणि त्यानंतर मग मी बाहेर पडल्यावरती आता इकडे मी आले महिपतच्या इथे आणि त्यांनी तिथे नागराज काका सुद्धा होते. ज्या वेळेला तिकडे नागराज काका होते त्यांनी आता पाहिलं मला आणि त्यांनी मला सांगितलं की ही तर आता तन्वीचं गाठोडं आहे. तन्वी म्हणजे आता हे गाठोडं मी कुणाचं आणलंय माहित नाही प्रेक्षकांनो. इथे पण प्रिया आता ते कुणाचं गाठोडं आहे हे सांगायला मागत नाहीये आणि त्यावरती ती सांगते की हो, त्यांनी मला सांगितलं की हे गाठोडं तन्वीचं आहे. त्यांनी ते गाठोडं ओळखलं पण त्यांनी या सगळ्यामध्ये आता तुम्हाला कुणालाही हे सांगितलं नाही, त्यांनी हे का केलं नाही, कशासाठी केलं नाही हे काही मला माहीत नाहीये. आणि त्यानंतर मग आता त्यांनी जे सांगितलं ते मी केलं आणि इथपर्यंत पोहोचले. मग इकडे आता सांगायला लागते सायली, मग जे गाठोडं माझं म्हणून तू आता लपवत होतीस किंवा त्याच्यामध्ये जो काही तो बबलीचा फोटो आहे ते गाठोडं कुणाचं आहे, कारण आत्ता तर हे समजलंय मी बबली नाहीच आहे, मग हे गाठोडं कुणाचं आहे? प्रिया म्हणते मला काही माहीत नाहीये. सायली म्हणते तू खोटं बोलतेस. यावरती रविराज म्हणतात काळजी करू नकोस, आपण DNA test करायची आहे. ज्या वेळेला आपण आता DNA test करू त्यावेळेला आता इकडे आपल्यासमोर सगळं सत्य येणार आहे. म्हणजे आता इकडे दोघींची, तुमची आणि मैनावती आणि सदाशिव यांची DNA test झालेली आहे, माझी आणि तन्वीची सुद्धा होईल आणि तुझी आणि माझी सुद्धा होईल. कारण मला आता हे सगळं पाहिल्यावरती एकच गोष्ट लक्षात येते आहे किंवा एकच गोष्ट समजती आहे की काहीही झालं तरी सुद्धा ही माझी मुलगी असू शकत नाही आणि त्याचमुळे मी DNA test करतोय. आता मात्र प्रिया गडबडते आणि आता प्रिया गडबडते त्यानंतर प्रिया विचार करायला लागते नाही नाही खरं सांगून टाकू. ती सांगते मी जर का खरं सांगितलं तर आता मला माफीचं साक्षीदार कराल. कल्पना आणि प्रतिमा दोघी चिडतात आणि सांगायला लागतात तू काय बोलतेस, नीट सांग खरं काय ते. त्यावरती ती सांगते हो हो, आणि मी सायलीच खरी तन्वी आहे, मी सायलीचाच आता इकडे गाठोडं चोरलं होतं असं म्हणत तिने आता बरोबर सगळा उलगडा करत आता सगळं सत्य सगळ्यांच्या समोर आणलेलं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर मग आता लगेचच प्रिया तन्वी नाही तर सायली तन्वी याच्यावरती शिक्कामोर्तब झालाय. पण अजूनही एक गोष्ट गुलदस्त्यात आहे आणि ती म्हणजे इकडे आता सांगायला लागतात रविराज, नागराज, तू मला सांग की तुझा याच्यामध्ये हात काय आहे, तू का ह्याच्यामध्ये आता इतका सगळा इन्व्हॉल्व्ह होण्याचं काम केलंस, ही गोष्ट मला सांग. आणि त्यानंतर प्रिया सांगते, मी सांगते तुम्हाला का केलं ते. प्रिया आता घडला सगळा प्रकार सांगते आणि ती सांगते, मला माहिती आहे यांनीच तुम्हाला काही वर्षांपूर्वी मारण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचा जो काही अपघात झालेला आहे तो सुद्धा यांनीच करवून आणलेला आहे. फक्त अपघातच नाही पण त्यानंतर आता इकडे प्रतिमाला जाळण्याचं काम महिपतने केलंय आणि आता या घरापर्यंत पोहोचू नये म्हणून आता तिला मारण्याचं काम किंवा ते काही मागच्या वेळेला बॉडी आणण्याचं काम सगळं सगळं आता हिनेच केलेलं, म्हणजे महिपत आणि नागराज यांनीच केलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच सगळं सत्य समोर आलंय. भूतकाळ अशा पद्धतीने उलगडलाय. आता भूतकाळ आता इकडे हा कसा येणार आणि काय समोर आल्यावरती होणार हे पाहणं रंजक ठरणार.